आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मानुर आश्रम शाळांचा इयत्ता दहावीचा निकाल 100%, प्रकल्प अधिकारी यांनी केले शाळेचे कौतुक. सालेर. बागलाण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील मानूर आश्रमशाळेतील दहावीचा निकाल 100 टक्क्यांनी लागलाय. विशेष म्हणजे शासकीय आश्रमशाळा मानूर ही अतिदुर्गम भागात असलेली आदिवासी आश्रमशाळा आहे, हे विशेष. मात्र येथील मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर इतर कर्मचारी आणि अधीक्षक, अधीक्षिका असे सर्व कर्मचारी यांनी शालेय विद्यार्थ्यांकडून दहावीचा अभ्यास चांगला करून घेतल्याने शाळेचा निकाल 100% लागलाय, यात तीळ मात्र शंका नाही. या आश्रमशाळेत इयत्ता दहावीसाठी 49 विद्यार्थी होते. त्यापैकी 40 विद्यार्थी हे 80 टक्केच्या वर टक्केवारी मिळवून उत्तीर्ण झाले आहेत. त्यामुळे या शाळेचे कौतुक करावं तितकंच कमी आहे. कारण आजही पाहिले तर शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये जर शिक्षकाने विद्यार्थ्यांना वेळेवर शिकविले नसते तर मात्र याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या टक्केवारीवर झालेला असता आणि जर विद्यार्थ्यांना शिक्षक शिकवत असला परंतु विद्यार्थी वेळेवर जादा तासिकांसाठी आले नसते किंवा वेळेवर अभ्यासाकडे लक्ष दिले नसते तर मात्र 100% निकालाऐवजी 50% ही निकाल लागला नसता. त्यामुळे आजही या आश्रमशाळेचे नाव प्रकल्पातच नव्हे तर संपूर्ण नाशिक जिल्हा असो, महाराष्ट्रात खेळाच्या बाबतीत असो वा शिक्षणाच्या बाबतीत नाव लौकिक झालेलं आहे. विशेष म्हणजे ही शाळा PM Shri मान्यता प्राप्त झालेली आहे. त्यामुळे या शाळेमध्ये आजही विद्यार्थ्यांना घडविण्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबविले जातात. त्यातच या शाळेत आरोग्याच्या बाबतीत असो वा कोणत्याही सुखदुःखाच्या बाबतीत सर्व विद्यार्थ्यांवर शिक्षकसह इतर कर्मचाऱ्यांचे चांगले नियोजन आहे आणि त्यामुळेच या शाळेत पहिली ते दहावीपर्यंतच्या ॲडमिशनसाठी नेहमी गर्दी होताना दिसून येते. त्यामुळे यात सर्वात जास्त मेहनत ही मुख्याध्यापक JN मराठे व सर्व वर्ग 3 व वर्ग 4 कर्मचारी यांची मेहनत आहे, हे मात्र नक्की. मानुर आश्रमशाळेतील निकालाबाबत कळवण प्रकल्पातील प्रकल्प अधिकारी अकुनुरी नरेश यांना प्रकल्प कार्यालयातील पवारसाहेब याबाबत यांनी सांगितले असता प्रकल्प अधिकारी यांनी मानूर आश्रमशाळेतील मुख्याध्यापक सह विद्यार्थी व शिक्षक आणि इतर कर्मचाऱ्यांचे कौतुक करून शाळेचे मनापासून अभिनंदन केले आहे. यावेळी कार्यालयीन अधीक्षक संदीप चौधरी व सहाय्यक प्रकल्प अधिकारी निकम साहेब, अधिकारी SC Pawar आदींनी शाळेसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. त्यामुळे मानूर आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांचे व मुख्याध्यापकांचे कौतुक करावे तितकेच कमी आहे. बागलाण वृत्तांतसाठी नारायण भोये, सालेर.